माझ्या माहितीने दहा फेऱ्या अजून राहिलेल्या आहेत. या ठिकाणी महायुतीचे सर्व नेते, माझे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दादा, राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब आणि माझ्या भगिनी पंकजाताई आणि माझे असंख्य लाखो जीवाचे सहकारी ज्यांनी ही निवडणूक पूर्णपणाने हातात घेतली. आणि ज्यावेळेस आता पहिल्या सोळा फेरीचा आपण निकाल पाहतोय त्यावेळेस ही निवडणूक माझ्या जीवलग सहकार्यानेच हाती घेतली नव्हती, तर या परळी वैद्यनाथ मतदारसंघातील मायबाप जनतेनेच हाती घेतली होती. आणि जात पात धर्म याच्यावरती जी मागच्या काळातली निवडणूक झाली ती सर्व यावेळेस जातीपातीचं धर्माचं राजकारण न करता विकासाच्या कर्तृत्वाच्या या ठिकाणी माग ही मायबाप जनता उभं राहिली. मी त्या मायबाप जनतेचे कायम शेवटच्या श्वासापर्यंत ऋणात राहणार आहे.
ही ऐतिहासिक ऐतिहासिक विजय हा
ऐतिहासिक विजयासाठी सव्वीसाव्या फेरीपर्यंत थांबावं लागेल.
पण विक्रम होतोय, कारण आतापर्यंत परळी विधानसभा मतदारसंघाच्या इतिहासामध्ये किंबहुना रेणापूर विधानसभाच्या मतदारसंघामध्ये ज्या विजयी उमेदवारांनी मतं घेतलीत त्यामध्ये आताच तुम्ही दुप्पट मतं घेतली, तिथे दहा फेरे आणखी मोजणं बाकी आहे. सोळा फेरे झाले.
मी हे सगळे एकंदरीत सगळे एकंदरीत हे सगळा निकाल आतापर्यंत जे दिसतोय ते नक्कीच एक ऐतिहासिक विजयाकडे वाटचाल आहे. पण सव्वीसाव्या फेऱ्यानंतर हा विजयाची वाटचाल जी आहे त्याच्यावरती शिक्कामोर्तब होणार आहे. ऐतिहासिक.